Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
ज्या दिवशी मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्याच्या 2 तास आधीपर्यंत आमच्या पक्षात आमच्या पक्षात बनणारे लोक दुसऱ्या दिवसापासून माझ्या विरोधात करत असतात. जेव्हा मी एकटा असताना तुम्ही माझी पाठ नाही लावू शकले, आता तर शिवसेना नावाचा इतका मोठा पक्ष माझ्या बरोबर आहे, तुम्ही काय कोल्हे कुई करताय आणि कोल्हे कुई करून काय होणार आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना अनाजी पंतांनी त्रास दिला, तसेच अनाजी पंत ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये जिवंत आहेत, तेही त्रास देत राहतील. परमेश्वर त्यांना चांगले दिवस देऊ, चांगली बुद्धी देऊ, या पलीकडे आपण काय अपेक्षा करणार नाही. असेच काही फिरायला इकडे येतात शहापूरमध्ये, तेही गवगावा करत असतात. परमेश्वर त्यांनाही चांगली ठेच लागल्यानंतर सुबुद्धी देवो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
शहापूर येथील हरीश पष्टे धेडे साहेब आमचे शहर प्रमुख यांच्या कल्पनेतून उभारण्यात आलेल्या सुसज्ज व्यायामशाळेचे उद्घाटन झाले असे मी जाहीर करतो. आज मला येतानाच आनंद वाटला का सकाळी विचारलं धेडे साहेबांचं आवरलंय का, तर हरीश सांगतो नाही नाही साहेब सकाळी वॉकला गेले होते. कारण माणसाने आपण जे करतोय ते शरीर व्यवस्थित सढळ ठेवण्यासाठी सकाळी एक अर्धा एक तास तरी स्वतःच्या शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण एकदा बाहेर पडलो का पूर्ण दिवस आपण बाहेरच असतो, ताणतणाव असतो. आजची परिस्थिती खूप भयानक आहे, महागाई वाढते, ताणतणावात प्रत्येकजण जगत असतो. त्यावेळेस इथल्या या शहापूरवासियांसाठी हरीशजींनी खूप चांगली व्यायामशाळेची निर्मिती केलेली आहे. मी या भागातील सर्व बंधू भगिनी असतील, अगदी वडीलधाऱ्या बाबा आया असतील त्यांनाही सांगतो, उद्या इथे योगा क्लासेसची गरज असली तर योगा क्लासेससाठी टीचरही मी आपल्याला देईन. परंतु आपण प्रत्येकाने आपल्या शरीराकडे लक्ष देणे गरजेचं आहे, कारण तुमची गरज आम्हाला जास्त आहे. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दिलं पाहिजे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी मी इतकंच सांगेन, आमचे शहर प्रमुख सांगत होते फीत पहिली तुम्ही कापा. मी इतकंच सांगतो इथे जमलेल्या सगळ्या शिवसैनिकांना, जिजाऊ सैनिकांना, मी जरी उपनेता असलो तरी माझा शेवटचा शिवसैनिक हा उपनेता आहे असं मी जाहीर करतो. त्यालाही त्याच दर्जाची वागणूक दिली पाहिजे. तळागाळातल्या गोरगरीब शिवसैनिकांच्या जीवावर उभी असलेली ही शिवसेना. मी आता पष्टे सरांकडे बसलो होतो तेव्हा तेच ऐकलं, काय तेही बोलले का जात पात धर्म न बघता पक्ष न बघता आलेल्या प्रत्येक माणसाचं आम्ही काम करतो. अनेक वर्ष धिरडे साहेब असतील, इथले अध्यक्ष साहेब असतील, यांचंही काम बघतो का शाखेवर आलेला माणूस, आलेला प्रत्येक माणूस त्याचं काम केलं जातं आणि तेच काम तुम्हा आम्हाला करायचं आहे. निवडणुकाचा आचारसंहिता लागली का मतदान होईपर्यंत आपण एकमेकाच्या पक्षाचा करतोय किंवा जेव्हा चांगलं काम करू तेव्हा समाज आपल्या पाठीमागे ठामपणे उभा असतो. हे ज्वलंत उदाहरण शहापूरकरांनी माझ्या रूपाने बघितलेले आहे. मी जो जो शब्द दिला होता तो शब्द पाळण्याचा प्रयत्न केला. आज हॉस्पिटल झालं, आज आपण डोलखांबची शाळेचे उद्घाटन करतोय, कारण समाजाला दिलेलं आश्वासन आहे ते माझ्या घरात माझ्या आई वडिलांना दिलेलं आश्वासनासारखं आहे, ते पूर्तता केली पाहिजे. या दृष्टीने जिजाऊ मार्फत मी काम करत होतो. आता तर या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणजे या जिल्ह्याचे मुख्यमंत्री महोदय आणि राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय यांची आपल्या पाठीशी उभे असल्याने मला वाटत नाही की या शहापूरच्याच नव्हे तर या कोकणच्या पाचही जिल्ह्याची कुठली समस्या राहील. पूर्वीच्या काळामध्ये धिरडे साहेबांना वह्या आणायला ठाण्याला जावं लागायचं. इथे बरेच आमच्या ग्रामीण भागातील बंधू भगिनी त्यांनाही सांगतो का आपल्या ग्रामीण भागाच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन आपल्याला वह्या वाटप करायचे आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातात द्यायचं आहे. आपणही आपल्या गावामध्ये जशा सोयीनुसार सुट्टीनुसार किंवा संध्याकाळी वेळ काढून गावामध्ये जाऊन आपल्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून त्यांना मोठी स्वप्न बघण्याचं आपण आवाहन करा. ज्याप्रमाणे आपण आज मोठे झालो यापेक्षा आपल्याला आणखीन मुलं मोठी करायची आहेत. मी 15 दिवसापूर्वी ज्या शहापूर नगरामध्ये आलो होतो, एक IITला आपला मुलगा सिलेक्ट झाला, त्यावेळेस समजलं का 3 विद्यार्थी शहापूरमधून IITसाठी सिलेक्शन झालं. हे 3चे 30 कसे होतील, 330चे 300 कसे होतील, यासाठी तुम्हा आम्हाला एकत्रितपणे काम करायचं आहे. थोड्याच दिवसात आपण शहापूर येथील शाळेचं उद्घाटनही आदरणीय उपमुख्यमंत्री मोदी यांच्या हस्ते करणार आहोत. ज्याप्रमाणे झडपोलीच्या फॅसिलिटीज आहेत त्याप्रमाणे शहापूरच्या प्रत्येक बंधू भगिनीला फॅसिलिटी मिळाली पाहिजे, अशा प्रकारचं माझं स्वप्न आहे. इयत्ता 9वी पासून JEE नीटचे क्लासेस इथे शहापूरमध्ये आपण सुरू करणार आहोत. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन असेल, CAचं फाउंडेशन असेल, न्यायव्यवस्थेचं फाउंडेशन असेल. जेव्हा आम्ही परवा मी आमच्या जिल्हा शाखेमध्ये गेलो होतो, तिथे डोलखांबचे एक दादा भेटले मला. जिथे जिथे जाऊ तिथे तिथे आपल्याला भेटलं पाहिजे. काल मी बांधकाम भवनला मुंबईला गेलो होतो, तिथे शेलवली नावाचे आपले इंजिनियर भेटले, आपल्या अकॅडमीत गेले. परंतु जेव्हा दिल्लीच्या सुप्रीम कोर्टात जाऊ तिथेही आपल्याला आपले न्यायाधीश दिसले पाहिजेत. दिल्लीच्या पंतप्रधान कार्यालयात जाऊ तिथेही आपल्याला आपल्याकडचे विद्यार्थी दिसले पाहिजेत. अशी स्वप्न घेऊन मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. निवडणुका तर होतात जातात, राजकारणी मंडळी त्यांचं काम करत असतं. ज्या दिवशी मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्याच्या 2 तास आधीपर्यंत आमच्या पक्षात आमच्या पक्षात बनणारे लोक दुसऱ्या दिवसापासून माझ्या विरोधात करत असतात. जेव्हा मी एकटा असताना तुम्ही माझी पाठ नाही लावू शकले, आता तर शिवसेना नावाचा इतका मोठा पक्ष माझ्या बरोबर आहे, तुम्ही काय कोल्हे कुई करताय आणि कोल्हे कुई करून काय होणार आहे? मी तर अगदी जाहीरपणे बोलत असतो, साहेबांनी इतकं मोठं मला केलं, एका उपनेत्यावर न थांबता ऑल महाराष्ट्राचा OBC सेलचा अध्यक्ष केलेले आहे. म्हणजे महाराष्ट्रभर मला जे गावचा मुलगा झडपोलीसारख्या छोट्या गावातून निघालेला मुलगा स्वतःच्या कर्तृत्वाने ठाण्यापर्यंत पोहोचला.
सामाजिक कामाने कोकणच्या 5 जिल्ह्यात पोहोचला तर उरलेल्या 25 जिल्ह्यामध्ये साहेबांनी मला काम दिलेलं आहे. येत्या जिल्हा परिषद निवडणूक आहेत तोपर्यंत मी आपल्याकडे आहे स्थानिक स्वराज्य संस्थापर्यंत. नंतर धिरडे साहेबांना घेऊन आम्ही महाराष्ट्रभर दौरा करू, ओबीसीचं संघटन करू. एवढंच आपल्याला म्हणतोय, आपल्याला चांगलं काम करायचंय. अनेक लोक माझ्याकडे येतात, तरुण मंडळ येतात, हे असे बोलतात, हे तसे बोलतात, त्यांना ठेचायचं. ठेचाय बिचायचं आपलं काम नाही. आपल्याला आपण चांगल्या उच्च पदावर जाऊ. ज्या ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अनाजी पंतांनी त्रास दिला, तसेच अनाजी पंत ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये जिवंत आहेत, तेही त्रास देत राहतील. परमेश्वर त्यांना चांगले दिवस देऊ, चांगली बुद्धी देऊ, या पलीकडे आपण काय अपेक्षा करणार नाही. असेच काही फिरायला इकडे येतात शहापूरमध्ये, तेही गवगावा करत असतात. परमेश्वर त्यांनाही चांगली ठेच लागल्यानंतर सुबुद्धी देवो, इतकंच या प्रसंगी सांगतोय. आणि मला येताना छोटासा एक किस्सा आठवतो. इकडनं आल्यानंतर माझी मुलगी सांगते, आप्पा येते ठाण्यासारखे रस्ते झाले कॉन्क्रिटीकरण. म्हटलं हा, हरीश दादा आणि आईनी आणि धिरडे साहेबांची साथ, शहर प्रमुखांची साथ, यांनी कुठलंच काम मध्ये तिकीट नाही मिळालं तर त्यांचं काम यांनी शिवसेनेकडून अडून दिलं नाही. नगरविकास मंत्री शिंदे साहेब ही आपल्याच विचाराचे, सगळ्यांच्या विचाराचे असल्याने त्यांनीही कधी भाजपकडून आलाय म्हणून दुर्लक्ष केलं नाही आणि भरभरून निधी या शहर प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांच्या मार्फत हरीशला मिळालेला आहे. आणि त्यामुळे एक चांगलं नगर, चांगला वार्ड, आदर्श वार्ड घडवण्याचं काम हरीश यांनी केलेलं आहे. असंच आपण आता शहापूर असू दे, आसनगाव असू दे, शहापूरचा पूर्ण कानाकोपरा व्यवस्थित करण्याचं काम आम्ही दोघांनी, मी आणि धिरडे साहेबांनी मनाशी ठरवलेलं आहे. काय ग्रामीण भाग हा आपला सुजलम सुफलम होण्यासाठी, कारण वाढवण येते, बडोदा एक्सप्रेस आहे, समृद्धी आहे, विविध मार्ग आल्याने आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री येणार आहे. कारण इंडस्ट्री खातेही आपल्या शिवसेनेकडे, शिक्षण आणि आरोग्य खातेही आपल्याकडे, नगरविकास खाते आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सोयी सवलती माझ्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया आणि राजकारणांना राजकारणाचं काम करूया. परंतु स्थानिक स्वराज्य संस्था लागल्यानंतर इथे बरेच नोकरदार मंडळी, आपणही गावाकडे चला, चांगली माणसं राजकारणात आली पाहिजेत आणि स्वतःचा व्यवसाय समजून किंवा जनतेला वेडे बनवणाऱ्यांना दूर ठेवतच आलाय शहापूर तालुका आणि कायम दूर ठेवील. आता तर मी धिरडे साहेब आणि आम्ही सर्व भगत साहेब एकत्र आहेत, त्यामुळे 100% दूर ठेवीलच, याबद्दल कुठल्याही माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि हरीश पेठेसारखंच काम प्रत्येक नगरसेवकाकडून आपण करून घेऊ, प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्याकडून करून घेऊ, हा विश्वास आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.